नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी आणणार आहे आपल्यासाठी स्पेशल भाज्या, म्हणजेच रानभाज्या, वेलभाज्या, जे काही मिळतील ते बघूया आपण. आज आले आहे मी शेतात आमच्या गावी. तर बघा, मला एका वाघाट्याची भाजी मी काल व्हिडिओ टाकलेला, तर त्या वाघाट्याच्या भाजीची पाने कशी असतात हे मला विचारलं आहे कॉमेंटद्वारे. तर चला त्यांच्यासाठी स्पेशल ही बातमी. ही बघा वाघाट्याची पानं आणि याचा वेल असतो, ही बघा पाने. तर चला पुढे बघूया आपल्याला अजून दुसरं काय वेल मिळतं तो. ही बघा पहिली भाजी मिळाली आपल्याला रानभाजी, म्हणजे जिवतीचे फुलं, वेलवर्गीयातली ही पहिली भाजी. याचा व्हिडिओ मी भाजीचा तर बनवला आहे पण वेलाचा बनवला नव्हता. तर हे बघा पहिली भाजी, आणि यासाठी मी आणलाय, खूप उंच आहे त्यामुळं माझ्या मिस्टरांना आणलाय मी. आणि हे वेल तोडणार, हे बघा हात पुरत नाहीये त्यामुळं मी आणली कत्ती. आता ही शोधावं लागणार आहे आपल्याला पूर्ण भाज्या. ही जिवतीची फुलं आहे, कोणी याला दोडची फुलं पण म्हणतात, जिवतिका पण म्हणतात. बघा किती सुंदर फुलं अशी लागली आहे. आणि माझे मिस्टर वेल तोडत आहे. हे बघा किती छान गुच्छे आहे, मस्त अशी फुलं लागली आहेत. तर चला हो, ओढा त्याला, ओढा ओढा ओढा, खाली ओढा, मी तोडून घेते. हे बघा किती मस्त अशी फुलं आहेत. हे बघा, आणि याची पानं पण बघून घ्या, मस्त असा वेल आहे, मस्त अशी फुलं लागली आहेत. बघा खूप दूरपर्यंत वेल वरत गेला आहे आणि खूप छान फुलं लागली आहेत. तर चला आता मी पूर्ण फुलं तोडून घेणार आहे. हे बघा मला छोटंसं वाघाटं मिळालं आहे, पण हे कडू असते. तर चला आपल्याला मिळाली आहे दुसरी रानभाजी वेलवर, तर मिळाली आहे मटारूची पानं. हे बघा याच्या आत कंद असतो आणि ही पातळ पानं आपल्याला कोवळी कोवळी पानं अशी तोडून घ्यायची आहे भाजीसाठी. बघा किती मस्त अशी भाजी आहे. हे बघा परत इकडे पण वेल आहे. अशी गड्डी पडलेली पानं घेऊ नका, फ्रेश फ्रेश पानं घ्या. बघा छान छोटी छोटी कोवळी पानं आहेत. तर चला पुढे अजून बघूया वेल. ही बघा तिसरी वेली भाजी भेटली आपल्याला, गुळवेलचा वेल. हे बघा किती छान अशी पानं आली आहेत. ही पण आपल्याला कोवळी कोवळी तोडून घ्यायची आहे. या पानाचा आकार बदामच्या आकारासारखा असतो. हे बघा ही अशी छोटी छोटी बिलकुल कोवळी कोवळी पाने तोडून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा किती कोवळी कोवळी पाने आहे, मस्त अशी तोडून घ्यायची आहे. ही पाने तोडून घेऊया. आणि हे बघा यातच निघाला आहे आपला अपराजिताचा वेल. पाऊस पण सुरू झाला आहे. हे बघा अपराजिताला छान असं फूल आलं आहे. बघा किती सुंदर असं फूल आहे.
हे बघा, मस्त अशी फुलं आली आहेत अपराजिताला. ही बघा अपराजिताची फुलं, खूप सुंदर अशी फुलं दिसत आहेत. मस्त असा हा वेल बघा किती वाढलाय. आता याची पाने तोडणे आपल्याला खूप मुश्किल आहे, तरी आपण हे बघा इकडे आहेत याची छोटी छोटी कोवळी कोवळी पाने. तर चला आपण पूर्ण पाने तोडून घेऊया. हा बघा मटारूचा वेल किती छान झालाय. बघा किती छान पानं आली आहे याला. आणि याचं कंद जमिनीत असते, पण ते आता आपण काढू शकत नाही कारण ही लावलेली आहे. याचा कालावधी जानेवारी महिन्यात येतो. मटारू खाण्यासाठी याला जमिनीत पण फळ लागते आणि वर पण फळ लागते. हे बघा छान कोवळी कोवळी अशी पानं तोडून घेऊया. याच्या डिऱ्या पण अशा तोडून घेतात, छोट्या छोट्या कोवळ्या जितक्या तोडता येईल तेवढ्या तोडून घेऊया आपण. बघा किती मस्त अशी पानं आहेत. आमच्या इकडे याला धुरा म्हणतात. ही धुराच्या काठाने लावलेला आहे. बघा किती मस्त अशी पानं तोडली आहे मी, छोटी मोठी पानं तोडून घेतली आहे. हे बघा आपल्याला वेलवर्गीय तिसरी भाजी मिळाली आहे, पोळीची भाजी. याला वावडिंग असे पण म्हटल्या जाते. याचे हे बघा कत्थई कलरचे देठ आहे. हे बघा मस्त असे देठ आहे. हे बघा याची वेल मस्त अशी वाढली आहे. तर याचे पण आपण कोवळी कोवळी पाने तोडून घेऊया, देठ पण तोडून घेऊया. हे बघा चांगली चांगली पानं आहे, आपण ती तोडूया. याची भाजी फार छान लागते. याच्या ज्या या डिऱ्या आहेत हे बघा, याचे दंटल हे जे जाडे झाल्यावर खूप छान लागते. व याची पूर्ण पानं तोडून घेऊया वेलाची. हे बघा किती मस्त अशी पानं आहेत. तर चला अजून कुठली रानभाजी मिळते ते बघूया. बघा, आपल्याला पाचवी भाजी मिळाली आहे, रानभाजी जंगली कारले. तर हे बघा हे असं कुंपण आहे, काड्या आहे, काड्यावर ही वेल गेलेली आहे, स्वतःहून निघालेली वेल आहे. आणि याला आपण आता कारले शोधूया. हे बघा केवढं मोठं असं कारलं सापडलंय आपल्याला. बघा किती सुंदर आहे. चला याला आपण तोडून घेऊया. हे बघा तोडलंय आपण कारलं. परत शोधायला लागूया यात कारले कुठे मिळतात का. एक कारला तर मिळाला. हा बघा कसा लपलाय गुंड्या भाऊ. हा बघा गुंड्या भाऊ लपून होता खाली. हे बघा किती मस्त असं कारला आहे. चला आपल्याला 2 ते 3 कारली मिळून गेली आहे. परत शोधूया यात. हे बघा हिरवीच कारले आणि हिरवीच पानं असल्या कारणानं कारले बिलकुल लवकर दिसत नाहीये. हे बघा किती छान अशी कारली लागली आहे आपल्या वेलाला, मस्त अशी आहे. तर चला आपण याला तोडून घेऊया. ही बघा परत आपल्याला एक गुंड्या भाऊ दिसलाय. बघा किती मोठा कारला असा मिळालाय आपल्याला.
खूप सारी कारली मिळाली आहेत. हे बघा, मी आली आहे मस्त आमच्या संत्र्याच्या बगीच्यात. बघा किती मोठी मोठी अशी संत्रा आता सध्या पकडली आहे. हे बघा किती छान अशी संत्रा आहेत. हे बघा, पण अतिशय पाऊस आल्या कारणाने हे बघा आमचं एवढं मोठं नुकसान झालं आहे. हे बघा पूर्ण झाड असं पूर्ण पलटू खाली पडून गेलं आहे जडसहित. हे बघा सर्वात मोठं झाड असं संत्र्याचं पडलं आहे आणि याला संत्र बघा किती आहे, खूप अशी संत्र आहेत. हे बघा, पण नुकसान झालं पावसामुळं, खूप पाऊस आला त्यामुळे हे झाड पडलं. ही बघा आमच्या शेतातली हळद, छान अशी हळद लावली आहे, मस्त अशी हळद लावली आहे. ही बघा आमच्या शेतातली विहीर आणि पूर्ण ही दगडांनी बांधलेली आहे. हे बघा छान असं पाणी आलं आहे पावसामुळं, मस्त अशी विहीर आहे. आणि हे बघा सर्व दगड पसरलेले आहेत, पूर्ण दगडी विहीर आहे, त्यामुळे या विहिरीचं पाणी फार थंड लागते व चवीला पण गोड आहे. माझ्या सासूबाई 90 वर्षाच्या झाल्या आहे, खूप म्हाताऱ्या आहेत, पण तरीही अजून हाडकाठीला मजबूत आहे. स्वयंपाक स्वतःच बनवतात आणि जेवण पण मस्त करते. त्यांचं एक पण दात नाही पडला बाहेर, खूप छान आहेत. त्या गाणं पण फार छान म्हणतात. माझ्या मुलीसाठी तर आवर्जून त्या नेहमी गाणं म्हणतात.
लेक देऊन मी जवाई पाहिला, लेक म्या देऊन जवाई पाहिला, मावाई पोरान सोयरा तोलीचा पाहिला, मावाई पोरान सोयरा तोलीचा पाहिला. महादेवाच्या वाटन आयदण्याचे वावर, दुरून दिसते माया संभाचे देवर. दोन्याची काडी पुढं लागली 9 लाख झाडी, गडावरी गड गड सांगते, आतुया सतवान पाड पर्वत निघते.
तर बघा, हे बघा माझ्या सासूने छान असं गाणं म्हणलं आहे. रानभाजी आपण तोडली आहे, वेलवर्गीय भाजी, जिवतीचे फुलं, याला कोणी दोड पण म्हणतात, कोणी जिवतिका पण म्हणतात. तर ही भाजी खायसाठी फार छान असते, चवीला पण फार छान लागते व याचं वैशिष्ट्य म्हणजे वात वाई होत नाही, दुखण्यावर फार चालते. आयुर्वेदात त्याचे खूप महत्त्व आहे. तर चला दुसरी भाजी बघा, गुडवेल. हे बघा ही गुडवेलची पानं जी आहे ही दातासाठी फार चांगली आहे आणि याचं आयुर्वेदात फार महत्त्व आहे. तोंडाला जर फोडं आली असेल तर याने फोडं पूर्ण बसतात. ही जर पानं चावून खाल्ली तर याने फोडाला फार लवकर आराम होतो. तोंडाच्या उष्णतेसाठी फार चांगली आहे. तिसरी रानभाजी आहे आपली वेलवर्गीय मटारूची पानं तोडली आहेत, याला फळं पण येतात.
याची फळं तापासाठी फार चांगली असते. जर बारीक ताप जर असेल अंगात तर त्याचं फळ विस्तवात भाजून खावे तर फार लवकर आराम होतो. याने पण वाई वात होत नाही. खूप अशा आजारावर चालते. आयुर्वेदात याचे खूप महत्त्व आहे. आणि चौथी भाजी मिळाली आपल्याला वावडिंग. तुमच्या इकडे या भाजीला काय म्हणतात ते सांगा. ही पण वेलवर्गीय भाजी आहे. हे बघा याची पानं आणि या पानांची ही अशी देठं आहेत आणि याची देठं अशी तोडून तोडून हे बघा किती छान कोवळी कोवळी देठं तोडली आहे मी. ही बटाटा टाकून पण भाजी होते आणि ही डिलिव्हरीच्या बाईला फार चांगली आहे, कारण या भाजीचे असे महत्त्व आहे की ही भाजी जे याला एक छोटे छोटे असे बारीक असे जांभळ्या कलरची अशी याच कलरची अशी डार्क कलरची फळं येतात, छोटी छोटी असतात. आणि हे डिलिव्हरीच्या बाईला पाणी जास्त पिऊ नये, पोट फुगतील म्हणून ती पाण्यात आपल्याला पुरचंडी करून ती सोडायची असते व ते पाणी प्यायला देतात, म्हणजे त्याने तहान जास्त लागत नाही. तर हा याचा उपयोग आहे. याला आयुर्वेदात खूप महत्त्व आहे. याला कोणी पोळीचा वेल पण म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला तुम्ही कॉमेंटद्वारे सांगा. आणि पाचवी रानभाजी मिळाली आपल्याला फळभाजी कारले. ही बघा मस्त अशी कारले मिळाली आहे. ही मधुमेहावर फार चांगली आहे. मधुमेह किंवा शुगरवर फार चांगली असतात ही कारली. आणि ही बिलकुल जंगली कारली आहे, लावलेला वेल नाही आहे. ही निघाली आमच्या कुपावरच निघते. दरवर्षी हा वेल पूर्ण कुंपणाच्या भोवती असतोच. आणि ही मिळाली मला अपराजिताची दोन फुले. बघा किती सुंदर आहे. याचं पण सरबत होते, याचं पण भरपूर असा उपयोग होतो आयुर्वेदात, खूप याचं महत्त्व आहे. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.